रमजान मे राम दिवाली में अली हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू मुस्लिम एकता मंच माननीय समी कदम युवा मंच जनसुराज्य युवा शक्ती समीर मालगावे मित्र परिवारातर्फे आज महाराष्ट्र लॉन येथे आयोजित करण्यात आला होता यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर याज मुजावर मिरज उपविभाग पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे सतीश शिंदे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे मुन्ना कुर्णे महादेव अण्णाकुर्णे डॉक्टर महेश कुमार कांबळे समीर मलघावे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि आज समी दत्त कदम यांनी आमदार इद्रेस नाईकवाडी यांना खजूर भरवून रोजा इफ्तार केला मिरज नगरी ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून कदम यांनी रमजान महिना आणि रमजान ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान शुभेच्छा दिल्या आज सांगलीमध्ये एक पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं आज हिंदू मुस्लिम एकता संघाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी पार्टीचं त्या ठिकाणी नियोजन केलं अनेक हिंदू मुस्लिम समाजामध्ये ऐक्याच एक, एक जे चांगला एक जे चांगला त्या ठिकाणी जो संदेश द्यायचा तो केला आणि मिरज एक चांगलं प्रतीक ठरेल ज्यामध्ये हिंदू बंध हिंदू आणि मुस्लिम बंधूंचं एकत्रितपणे रोजाचा जो तारा आहे तो व्यवस्थितपणे ह्या पवित्र रमजान महिन्यात एकत्र जो मिळून त्या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आमचे हिंदू आणि मुस्लिम बंधू त्या ठिकाणी आले आणि अतिशय केळीमिळीच्या वातावरणात खूप चांगल्या पद्धतीनं हे फार पार्टी त्या ठिकाणी झाली आणि राज्यामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होतात आणि एक ऐक्याचा त्या ठिकाणी प्रतीक म्हणून या कार्यक्रमाकडे बघितलं जातं मी सगळ्यांना या रमजान महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारे सर आपल्या ईदसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो राज्यातले सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांनी नक्कीच एक चांगल्या पद्धतीचे जे आज आमच्याकडं पार्टी झाली त्यामध्ये सर्वच हिंदू आणि मुस्लिम बंधूंनी एकोपानं एक चांगला उपवास सोडण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी जे सगळे आमचे मुस्लिम बांधव आहेत आणि हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी खजूर बरोबर त्यांचा उपवास त्या ठिकाणी सोडायला लावला आणि किया रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मुर्चेमध्ये काढला त्यामुळं रमजान रमजानवाणीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा